आज आपण बनवणार आहे लसणाचे पराठे. लसण शिलून घेतलेला आहे दोन गाठे, एक वाटी गव्हाचं पीठ, थोडासा सांबार. आता आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीनुसार. एक चम्मच तूप. सर्व एकत्र करून घेऊ आणि आता हे पीठ भिजून घेऊ आपण. थोडं थोडं पाणी करून टाकून ह्या गव्हाचं पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याला दहा मिनिट रेस्ट करायसाठी ठेवून देऊया. एक चम्मच तेल टाकून घेऊया आणि तेलामध्ये लसण आपण तळून घेऊया. लाल रंग येईपर्यंत आपण ह्या लसणाला तळून घेऊया. आपला लसण लाल झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. खलबत्त्यामध्ये लसण आपण या बारीक करून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. या सहजच बारीक अशा प्रकारे लसणाची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊया. अर्धा चम्मच लाल तिखट, एक चम्मच तूप, कस्तुरी मेथी, हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. आपली कणिक आता चांगली मुरलेली आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोल करून घेऊया.
आता आपण पोळी लाटून घेणार आहे. गोल पोळी लाटून घ्यायची आपल्याला. पोळी लाटून झालेली आहे. आता आपण याच्यावर तूप लावून घेऊया. तुम्ही तेलसुद्धा लावू शकता किंवा बटरसुद्धा लावू शकता. लसणाची पेस्ट बनवली ती आपण ते लावून घेऊया. अशा प्रका प्रकारे मी टपिंग भरलेली आहे. आता अशा फोल्ड मारू आपण आणि आपण याला असं कापून घेऊया. आणि अशा प्रकारे आपण रोल करून घेऊया. आता आपण याला लाटून घेऊया. अशा प्रकारे आपण paratha लाटून घेतलेला आहे. आता आपण याला तव्यावर टाकून घेऊया. तव्यावर टाकून घेऊ आणि आपण तूप सोडून घेऊया.
आपण याला आता पलटी मारून घेऊया आणि तूप टाकून घेऊया. बघा किती छान आपला paratha तयार झालेला आहे.